नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHA'S KITCHEN MARATHIमध्ये. तर मी सर्वात आधी मेसवरती आलेले आहे. आल्याच्यानंतर मी पहिल्यांदा कुकर लावते. तर या ठिकाणी आपण डाळीसाठी कुकर लावलेला आहे. भेंडी घेतलेली आहे मी 1.5 किलो. या ठिकाणी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि लगेच एकीकडे मी दुसऱ्या कुकरमध्ये पाणी गरम करायला लावलं. आपण भात त्यामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे एकाच वेळेस आपल्याला खूप सारे कामं होतात. तर एकीकडे मी भात टाकलेला आहे. लगेच आपण भेंडी कट करून घेणार आहोत. तर सर्व भेंडी या ठिकाणी कट झालेली आहे. आता आपण लगेच भेंडी फ्राय करायची आहे. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये लगेच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये हिंग टाकून आपल्या भेंडीला फ्राय करायला लावायचं आहे. म्हणजे आपली भेंडी छान अशी स्वादिष्ट बनते. एकीकडे लगेच मी वरणाला फोडणी देण्यासाठी पातेलं ठेवले आहे. त्यामध्ये तेल टाकून जिऱ्या मोहरीचा तडका देऊन आणि अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकून छान फोडणी तयार केलेली आहे. थोडीशी आवडीनुसार आपण हळद टाकायची आहे. हळद टाकलेली आहे. त्यामध्ये आता पाणी टाकून फोडणी तयार झालेली आहे. तर आपली जी शिजलेली डाळ आहे ती घोटून घेतलेली आहे आणि छान असं वरण आपलं झालेलं आहे. तर एकीकडे आपण लगेच भेंडीची भाजी बनवूया. या ठिकाणी पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल तापलेलं आहे. छान अद्रक लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकून फ्राय केलेली आहे. आता त्यामध्ये आपण कांदा खोबरं भाजलेलं ते टाकलेलं आहे. छान तेल सुटेपर्यंत हे वाटण तळलेलं आहे. आता यामध्ये लाल मिरची, हळद, धना पावडर, गरम मसाले टाकून आपण छान हे वाटण फ्राय केलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी वाटण आपलं छान परतलेलं आहे. मस्त कोथिंबीर टाकून यामध्ये आपण फ्राय केलेली भेंडी टाकणार आहोत आणि छान 1 ते 2 मिनिट आपल्याला याला शिजून छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मग आता आपण यामध्ये आपल्याला जेवढं पाणी टाकायचं आहे तेवढं आपण गरम पाणी टाकायचं आहे या ठिकाणी. तर गरम पाणी टाकलेलं आहे. या ठिकाणी मी हे जे वाटण आहे मिश्रण प्रीमिक्स करून ठेवते मी भाज्यांसाठी, तर ते आपण यामध्ये घेतलेलं आहे. आता हे आपण जेवढं टाकायचं तेवढं घेतलेलं आहे आणि छान अशी आपली भाजी बनवून तयार आहे. तर जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण टाकून घेतलेलं आहे. आता लगेच आपण वरणही या ठिकाणी आपलं वरणही तयार आहे आणि भाजी तयार आहे. तर चला 45 मिनिटांमध्ये आपलं पूर्ण 50 जणांचा स्वयंपाक तयार आहे.